पाण्याचं महत्त्व समजावण्यासाठी खेड तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकानं एक अनोखा प्रयोग केलेला आहे. डॉल सेज सेव्ह वॉटर या त्यांच्या प्रयोगामध्ये बाहुलीद्वारे शिक्षक संजय नाईकरे यांनी पाणी बचतीचा संदेश दिलेला आहे. त्यांच्या उपक्रमाला देशात आणि देशाबाहेर देखील गौरवण्यात आलेला आहे. शिक्षक नाईकरे यांच्यासोबत या सगळ्या संदर्भात बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी. आपण पाहूया.
की आपण जी पाटी आहे त्याच्यावर समजा लिहितात मुलं, तर ती पुसण्यासाठी सुद्धा जे दोन थेंब वाया जातात किंवा अधिकचं पाणी जे वाया जातं, ह्या सगळ्याचा त्यांनी अभ्यास करून एक उपक्रम राबवला, तो म्हणजे बेबी सेज सेव्ह वॉटर. अशा पद्धतीचा हा जो उपक्रम आहे, म्हणजे बाहुलीचं आकर्षण हे शक्यतो लहान मुलांना असतं आणि याच्यातून त्यांनी ही संकल्पना राबवली. काय ही संकल्पना होती आणि कशा पद्धतीने आपण हे मॉडेल तयार केलेलं आहे?
अं, सर, याचा अ, नाव आहे की डॉल सेज सेव्ह वॉटर, म्हणजे बाहुली म्हणते पाणी वाचवा. आपण अनेक प्रकारची व्याख्यानं आयोजित करतो किंवा कायदे करतो, परंतु त्यांचा परिणाम किती साधला जातो हा एक मोठा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि म्हणूनसाठी याच्यावरती एक छानसं असं उत्तर आम्हाला सापडलं. मुलांच्या भावविश्वाशी निगडीत असलेल्या बाहुलीला आम्ही यामध्ये अ, पुढे आणलं. ड्रीप मेकॅनिझमचा वापर केला. टायफॉईडच्या आजाराने मी जेव्हा आजारी होतो आणि त्यावेळेस सलाईन पटापट माझ्या शरीरामध्ये जात नव्हतं. माझी अपेक्षा होती की हे पटकन मला त्याच्यातून कोणीतरी मोकळं करावं या आजारातून, परंतु अ, त्याचाच विचार करता करता मला ही कन्सेप्ट सुचली आणि याच्यातून मग एका कणकल कल्पनेचा जन्म झाला की बाहुली म्हणते पा पाटी पुसू थेंबाने आणि पाणी वाचू प्रेमाने. माझ्या मोडक्या तोडक्या संभाषणातून त्यांना मी ते समजावून दिलं आणि मग त्यांनी यू केमधल्या ग्रीन फेअर नावाच्या एक्झिबिशनमध्ये या बाहुलीचा प्रयोग त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी अ, सांगितला गेला किंवा त्या ठिकाणी मांडला. आणि त्याबद्दलचं मला एक छानसं त्यांच्याकडून पत्र आलं की म, इंडियामधील मोस्ट मेमोरेबल थिंग म्हणून या बाहुलीचा त्यांनी उल्लेख केला.
म्हणजे देश आणि परदेशातून याला खरं तर उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
आ- हां, प्रतिसाद मिळाला.
पण तुम्ही आता मला पाटी कशा पद्धतीने ही पुसतात आणि
आता या पाटीवरती आपण या बाहुलीने दिलेले दोन थेंब आपण पाणी घेतोय. हा पहिला थेंब या ठिकाणी आपण बघितला, आता दुसरा थेंब या ठिकाणी पडेल. हे दोन थेंब आपण घेतले. खऱ्या अर्थाने हा प्रयोग इथून सुरू होतो. जर थेंबाचं महत्त्व कळलं तर आपल्याला जास्त पाण्याचं महत्त्व समजेल. या पाटीचा सरफेस आहे हा दोन, अ, या दोन थेंबामध्ये सगळा पुसला जातो.
दोन थेंब जे आहेत पाण्याचे त्यांनी देखील आपण किती पाणी वाचवू शकतो अशा पद्धतीचा हा सगळा प्रयोग आहे.